नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करणे म्हणजेच ओल्ड पेन्शन. या ठिकाणी जो परिपत्रक आहे 9 सप्टेंबर 2024 आहे, हे संदर्भ पण या ठिकाणी दिलेले आहेत. आता याच्यामध्ये काय तर केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नागरी सेवा नियम निवृत्ती 1972 ते 21 लागू करण्याचे एक वेळ पर्याय म्हणजे वन टाईम ऑप्शन देण्यात आला होता आणि <clears throat> त्याप्रमाणे केंद्र शासनाच्या निवृत्ती वेतन व निवृत्त वेतनधारकांचे कल्याण विभागाच्या संदर्भातील 3 जे आहे त्या ज्ञापनावर निर्णय घेण्यात आलेला आहे. आता केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य शासनात सेवेचे अधिकारी आणि कर्मचारी 1/1/2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत लागलेले आहेत. त्यांची पदभरतीची जाहिरात 1/11/2000 पूर्वी निर्गमित झालेली, म्हणजे ज्यांची जे 5 नंतर लागले परंतु त्यांनी जे भरती होताना जी जाहिरात आहे ती जाहिरात 1/11/5 पूर्वी झालेली आहे. अशा राज्य शासकीय कर्मचारी आणि अधिकारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्याचे एक वेळ पर्याय म्हणजेच वन टाइम पेन्शन हा देण्यात आला. त्याचा संदर्भ 1 क्रमांक आहे. आता वित्त विभागाच्या या परिपत्रकानुसार किंवा निर्णय तरतुदीनुसार केंद्र शासनाच्या धर्तीवर म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने जुनी निवृत्ती वेतन OPS लागू करण्याबाबत विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील कार्यालयाकडून तत्कालीन म्हणजे ज्यावेळीचे सहाय्यक कार्यकारी अभियंता गट व सहाय्यक अभियंता श्रेणी 1 या संवर्गात 1/11/5 पूर्वी जाहिरातीनुसार शासन सेवेत प्रथम नियुक्ती करण्यात आलेल्या सध्या अधीक्षक अभियंता स्थापत्य व कार्यकारी अभियंता स्थापत्य संवर्गात कार्यरत असलेल्या पात्र अधिकाऱ्यांचे अर्ज विकल्प शासन मंजुरीसह सादर करण्यात आलेले आहेत. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय नियंत्रण अधीक्षक अभियंता स्थापत्य आणि कार्यकारी अभियंता स्थापत्य संवर्गातील अधिकाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवामधून 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी यामध्ये नियमित नियमांच्या तरतुदी लागू करण्याची ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यामध्ये आदेश काय देण्यात आलेले आहेत तर याच्यात आदेश देण्यात आले आहेत की सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता स्थापत्य व कार्यकारी अभियंता स्थापत्य संवर्गात सध्या कार्यरत असलेल्या व खालील या ठिकाणी ज्या अधिकाऱ्याची राज्य शासन सेवेतील प्रथम नियुक्ती ही अभियांत्रिकी सेवा 2004 व 4ची जाहिरात आणि व 3 15 सप्टेंबर 2004 म्हणजेच 1/11 पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित, ज्या अभियंत्यांना त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांचा मूळ संवर्ग आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या जाहिरातीचं शिफारस दिनांक वगैरे आणि हे दिलेलं आहे. तर त्यानुसार महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा गट मध्ये सहकारी सहाय्यक कार्यकारी अभियंता गट AE आणि सहाय्यक अभियंता श्रेणी 1 या पदावर जे बांधकाम शासन आदेश या ठिकाणी दिलेला आहे, त्यांना नियुक्ती देण्यात आली होती. त्या वरील ज्या अधिकाऱ्यांना जुनी निवृत्ती योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित या ठिकाणी मुदती सादर केलेला आहे. आणि सबब वित्त विभागाच्या संदर्भातील 2/2/24च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार वरील विवरणपत्र नमूद केलेल्या 41 अधिकाऱ्यांना व केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा नियम आणि 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998च्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. तर ज्या अधिकाऱ्यांना वित्त विभाग शासन निर्णय फेब्रुवारी 2024 नुसार जुनी निवृत्तीवेतन योजना म्हणजेच आणि अनुषंगिक नियम लागू करण्यात असणं त्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPSमधील खातं जे आहे ते या ठिकाणी बंद कार्यालय प्रमुखांनी बंद करायचं आणि वरील अधिकाऱ्यांचं भविष्य निर्वाह म्हणजे GPF खाते उघडण्यात यावं आणि सदर खात्यात जी NPSची जी अमाऊंट आहे, आपली हिश्शाची रक्कम जी आहे अनुज्ञेय ती व्याजासहित या ठिकाणी GPFमध्ये जमा करण्यात यायला पाहिजे. तसेच त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन NPS खात्यातील राज्य शासनाची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात यावी व त्याबाबतची सविस्तर कार्यपद्धती संदर्भातील 2/5 म्हणजे 2 मार्च 2 मे 24च्या परिपत्रकावर निश्चित करण्यात, त्यानुसार पुढील आवश्यक कारवाई करण्यात यावी. आणि हा आदेश आपल्या महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळ वेबसाईटवर उपलब्ध आहे. अशा प्रकारे मित्रांनो, जे कर्मचारी किंवा अधिकारी या ठिकाणी 2005.